श्री स्वामी समर्थ. अनुराधाताईंची मनाच्या श्लोकांविषयीची संकल्पना फारच मोठी आहे. लहान मुलं, वयस्कर, म्हातारी माणसे व दिव्यांग त्यांच्या हृदयातील भावे समजून त्या फारच उत्साही आहेत व समर्थांच्या मनोबोधांना आजच्या काळात सुद्धा पुढे नेण्यात त्यांचा उपक्रम स्तुत्य आहे. परमात्मा जसा सच्चिदानंद रूपाने विश्वाच्या अंतर्यामी वास करतो, त्याचप्रमाणे तो आत्मरूपाने माणसाच्या अंतर्मनात सुद्धा वास करतो. जगातील साऱ्या घटना घडवून आणणे हे विश्वमनाचे काम असते. विश्वमन ईश्वराला, त्या परमात्म्याला कधीच विसरत नाही, पण माणसाचे मन आत्मस्वरूपाला विसरतात. मानवी मनाला आनंदरूप आत्म्याचा अनुभव काही येत नाही. स्वानंदाचा शोध घेण्यासाठी मनानेच मनाचे शोधन करून त्यास स्वानंद भोगण्यास पात्र करावे लागते. मनाला बोध व्हावा म्हणून श्री समर्थांनी 205 श्लोकांद्वारे अतिशय चंचल मनेंद्रियांना, मनालाच बोध केला आहे. महाराष्ट्रात किंवा जिथे जिथे ही मराठी माणसे पसरली तिथे तिथे मनाच्या श्लोकांची लोकप्रियता वाढली. मूलतः लहान मुलांपासून तर वयस्कर सर्वांना हे श्लोक मूळ गूढार्थ नाही समजला तरीही हे श्लोक म्हणणे, पठण करणे, पाठ करणे व त्याचा आशय समजणे सोपे व जरा सोयीस्कर आहेत. हे श्लोक इतके हृदयस्पर्शी आहेत की शांत चित्ताने, एकाग्रतेने, एकांतात जर वाचले तर थेट हृदयापर्यंत पोहोचतात आणि खरे व चांगले निखळ वागण्याची स्फूर्ती देखील देतात. आज मी तिसरा श्लोक वर माझे भाव मला समजल्याप्रमाणे प्रस्तुत करत आहे. हा श्लोक असा आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ इथे आपल्याला भक्ती आणि व्यवहार दोन्हीबद्दल सांगतात. इथे त्यांच्याद्वारे नामस्मरण आणि आचरणाचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. इथे जे प्रथम चरण आहे, प्रभाते मनी राम चिंतित जावा, तोच शेवटी चौथ्या चरणी ठेवून श्लोक 67 ते 76 असे 10 श्लोक दाशरथी सगुण रामरूप सांगून राम महात्म्य सांगितले गेले आहे. प्रभात समयी म्हणजे सूर्योदयाच्या आधीच्या घटका, अर्थात 1-1.5 तास आधी पहाटे 4-5 वाजता दशरथ पुत्र सीतापती लक्ष्मण भ्राता, रामाचे चिंतन स्मरण करावे, त्याच्या रूपाची व सर्व गुणांची आठवण करावी. हे कार्य अंथरुणावर बसल्या बसल्या केले तरी चालते, पण हा काळ शरीरशुद्धीचा पण असतो. शौच, मुखार्जन इत्यादी केल्यावर हलके वाटते. त्या वेळेवर मनन चिंतन केले तर ते उपयुक्त ठरते. त्यावेळी सर्व वृत्ती शांत असतात. बाहेर पण स्तब्धता असते. पहाटे बुद्धी पण सतेज आणि मन उत्साही असते. म्हणून ह्यावेळी केलेले नामस्मरणाचा परिणाम पण उत्तमच होतो, कारण मन एकदमच एकाग्र होते. चिंतनानंतर वाणीने पण नाम चालू ठेवावे. भगवंत मनात असताना दुर्गुणांचा हळूहळू त्याग होतो. सद्गुण व सदाचार आचरणात आणता येतात. शुद्ध आचरणामुळे व नामस्मरणाद्वारे मनुष्याला धन्यत्व प्राप्त होते. परमेश्वराने नरदेह दिला म्हणून त्याचे उतराई होण्यासाठी सत्कर्म तर केलेच पाहिजे. तालाब, नदी किंवा कुठल्याही पाण्यामध्ये जर एखादा दगड टाकला तर त्याची एक तरंग दूर शेवटपर्यंत पोहोचते. तसेच जर पहाटेच्या शांतवेळी प्रार्थना किंवा भगवंताचे चिंतन केले तर ते पण थेट त्याच्यापर्यंत पोहोचते. आपल्याला पण फार प्रसन्न वाटतं आणि दिवसाची सुरुवात छान झाल्यामुळे दिवस आनंदात जातो. दुसरे उदाहरण म्हणजे जसे आपण आपल्या पसंतीचं एखादं गाणं सकाळी सकाळी पहाटे ऐकलं तर ते आपल्या हृदयावर एक छाप सोडतं आणि आपण न कळत ते गाणं दिवसभर गुणगुणत राहतो. श्री समर्थ पण आपल्याला हेच सांगतात की प्रभात समयी रामाचे नाव घेतले की कसे प्रसन्न वाटेल. आपण प्रसन्न असलो की सर्वांशी मधुर वाणीत बोलू, म्हणजे दिवसाची सुरुवात पण छान होईल, आपले कार्य पण सुकर होतील. भेटणाऱ्याला प्रत्येकाला रामराम असं म्हटले आणि त्यांना अभिवादन केलं तर त्यांचाही दिवस पूर्ण प्रसन्नच जाईल, त्यात शंकाच नाही ना. कोणतीही गोष्ट कितीही छोटी असो, पण मनुष्याला त्याच्या चांगल्या सवयीमुळे पुढे कामी येतेच. सातत्य आणि चिकाटी असली तर कल्पनातीत गोष्टी पण घडू शकतात, हा विश्वास हवा. हा नरदेह आपल्याला लाभला आहे तर त्याचे चीज करावे ना, का नाही करावे? ज्या भगवंताला भेटायचे आहे त्याचा विसर करून कसे चालायचे? म्हणून अखंड नाम स्मरणात राहावे. राघवाच्या स्वरूपाचा साक्षात्कार झाल्याचे फळ फार फारच मोठे आहे. म्हणजे ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या गुणांद्वारे मुक्ती प्राप्त करण्याचे सुख प्राप्त होते. म्हणून जेणे प्रकारे हरीची प्राप्ती होईल असा कर्मेंद्रियाने सदाचार, मुखाने नामोच्चार व ज्ञानेंद्रियाने सद्विचार करून हरीची प्राप्ती करायला हवी. म्हणजेच मानवी जीवन धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव सौ शुभदा भोपळे. माझे वय 69 इयर्स आणि मी दिल्ली केंद्रावरून बोलते आहे. धन्यवाद.